राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. माझा व्हिडिओ येईपर्यंत मतदान जवळपास संपलेलं असेल, त्यामुळे मी विशिष्ट राजकीय हेतू धरून व्हिडिओ करतो असं कोणी माझ्यावर आरोप करू शकणार नाही. आज मी काही हट्ट याच्यावर बोलणार आहे, बाकी आपण सुजाण आहात, त्याच्यातून आपण जो अर्थ काढायचा तो काढावा. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की तीन हट्ट, राजहट्ट, स्त्री हट्ट आणि बालहट्ट. म्हणजे यापुढे भले भले नामोहरम झाले, मला राजा व्हायचे हा एक राजहट्ट, किंवा माझा नवरा राजा झाला पाहिजे हा स्त्री हट्ट, हे दोन्ही एकत्र आले आणि मग काय झालं, त्याच्यातून एक अभद्र युती तयार झाली. नैसर्गिक युतीला तोडून एक अभद्र युती तयार झाली. नवरा राजा झाला, बायको महाराणी झाली आणि सोबत बालहट्ट म्हणून युवराज देखील मंत्री झाले. या सगळ्या हट्टाचा बरोबर फायदा उचलणारे काही दरबारी, काही सभोवतालचे राजकारणी होते. ते इतके डांबरट होते की बापाच्या लग्नात पोराची मुंज सुद्धा त्यांनी लावली. आणि मग काय झालं, दोन हजार एकोणीसला आपण पाहिलं की आपण ज्या महायुतीला भरघोस मताने निवडून दिलं त्या युतीचे तीन तेरा वाजले आणि ज्या महाविकास आघाडीला दूर ठेवलं जनतेनं ती महाविकास आघाडी सत्तेवर आली. आता इथं सुडाचं राजकारण सुरू झालं. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण बरेच पक्ष फुटताना पाहिले, अर्थात ते सत्तेसाठी होते. मला आठवतं एकोणीसशे पंच्याहत्तरला शरद पवारनी जनसंघाचे त्यावेळेसचे कृष्णराव भेगडे आणि अन्य तीन जणांना फोडलं होतं. त्यावेळेस पक्षांतर बंदी कायदा नसल्यामुळे ते सहज शक्य झालं. स्वतः शरद पवारने वसंतदादाच्या विरुद्ध काही आमदार फोडले, स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं.
नंतर भुजबळ साहेब फुटले, नारायण राणे फुटले. ही फूट कोणत्या दबावाखाली नव्हती, पण दोन हजार एकवीसला जी फूट पडली ती नुसती सत्तेसाठी होती असं नाही आहे. ही फूट पडण्यामागे पहिल्यांदा बहुधा महाराष्ट्रातल्या जनतेला सीबीआय आणि ईडी सारखी नावं माहीत झाली, यांच्या मदतीने आणि खोक्यामुळे फूट होऊन पुन्हा एकदा सत्यांतर झालं. जो राजा झाला त्याच्या नशिबी फार वेळ राज्यकारभार करता आला नाही, त्याला बदलावं लागलं. जो राजा होता तो पंतप्रधान झाला, जो पंतप्रधान होता तो राजा झाला. हा सगळा खेळ आणि याच्यातून जनतेची होणारी अवहेलना. मग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बहुमत मिळेल का नाही याची खात्री नव्हती. महाराष्ट्रात परिस्थिती तशी झाली होती की ते ज्यावेळी जे सत्ताधारी महायुतीतले लोक होते त्यांचे सगळे, ज्याला आपण कारनामे म्हणू शकतो, काळे तर म्हणणार नाही, की कसं काय पक्ष फोडला, सत्तेवर कसे काय आले. आणि त्याच काळात मराठा आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला, शेतकऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला, लोकसभेला फार मोठ्या प्रमाणात पराभवाला तोंड जावं लागलं, म्हणजे फार कमी खासदार निवडून आले महायुतीचे. आणि मग महायुतीच्या डोक्यात ज्यावेळेस विधानसभेची चिंता येऊ लागली त्यावेळेस त्यांनी एक लाडकी बहीण योजना काढली. खरं म्हणजे मध्य प्रदेशमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये लाडली बहिणा नावाच्या नावाने ही योजना चालू होती. आणि ही योजना ज्यावेळेस महाराष्ट्रात आणली ती विधानसभेच्या निवडणुकीच्या काही महिने अगोदर आणली आणि लाडक्या बहिणीला तीन तीन चार चार महिन्याचे पैसे दीड हजार रुपयाच्या प्रतिमहापर्यंत मिळू लागले. आता कुणी याला लाच म्हणेल, कुणी याला महिला सबलीकरण म्हणेल, काय म्हणायचं ते म्हणा. याचा परिणाम असा झाला की महायुतीला घवघवीत यश मिळालं. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची संख्या असलेल्या विधानसभेत विरोधी पक्ष जेमतेम पन्नास सुद्धा राहिला नाही किंवा पन्नास पर्यंत गेला. एवढं प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं. लाडकी बहीण योजना ही यामागं प्रमुख कारण आहे.
मग आता ही लाडकी बहीण योजना जर एवढी यशस्वी झाली तर महायुतीमध्ये आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीत एक नवीन योजना आणली. आत्ताची नगरपालिका त्याचं मतदान आज झालंही असेल, ही काय योजना आणली? लाडकी बायको योजना. आता तुम्ही म्हणाल Prakash Mahajan ही काय नवीन योजना आणली? मी काही नावं तुम्हाला वाचून दाखवतो. भुसावळ तिथले जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे सावकारे, यांनी स्वतःच्याच बायकोला नगराध्यक्षपदाला उभा केलं. चाळीसगाव भारतीय जनता पक्षाचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या धर्मपत्नी स्वतः नगराध्यक्षपदाला उभ्या. जामनेर, ज्याला महायुतीचं संकट विमोचक असं म्हणतात, मला हा शब्द मान्य नाही, खरं म्हणजे तो संकट आणणारच आहे. त्यांच्यामुळं कुठलं संकट दूर झालं माहीत नाही, पण त्यांच्यामुळं बरीच संकटं आलीत. सध्या एक नाशिकमध्ये वृक्षतोडीचं संकट चालू आहे, ते यांच्यामुळंच आहे. यांनी आपण स्वतः राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, पण सत्ता कशी काय बाहेर जाऊ द्यायची? आणि लोक आग्रहास्तव या गोंडस नावाखाली आपल्या धर्मपत्नीला जामनेरला नगराध्यक्षपदाला उभा केला. पाचोरा आमदार किशोर पाटील भारतीय जनता पक्षाचे, यांच्या धर्मपत्नी तो उभा आहेत. अगदी अलीकडेच भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतलेले पैठणचे सूरज लोळगे यांनी आपल्या बायकोला उभा केलं. थोडं जरा नातं पलीकडे गेलं तर केजमध्ये नमिता मुंदडानी आपल्या सासऱ्यांनाच उभा केलं, की म्हणले आता वय झालं सासऱ्याची, त्यांची इच्छा होती म्हणून त्यांना नगराध्यक्षपदाला उभा केलं. अनगरला नुकतेच भारतीय जनता पक्षात आले आणि त्यांना राज्यमंत्र्याचा काहीतरी एक विशिष्ट दर्जा असं त्यांनी सांगितलं. यांनी आपल्या सुनेला तिथं उभा केला, तर तिथे निवडणूक कायदेशीरदृष्ट्या अडचणीत आलेली आहे. अशी बरीच नावं आहेत. म्हणजे लाडकी बायको योजना आणून आपल्या आपल्या बायकांना नगराध्यक्षपदाला उभा केलं. आता आज तर मतदान झाले, पण याचा धोका लक्षात घ्या सामान्य कार्यकर्ते, सामान्य जनता, येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याच बायकोला, आपल्याच बहिणीला, आपल्याच मुलाला उभा करण्याचं सर्रास प्रयोग भारतीय जनता पक्ष करू शकतो किंवा एकनाथ शिंदे गट करू शकतो, अजित पवार काय सगळेच करतील, कारण त्यावेळेस लक्षात येईल की योजना सक्सेसफुल होते.
मग मला सांगा, हा भारतीय जनता पक्ष राष्ट्र सर्वतोपरी, राष्ट्राच्या वर कोणीच नाही, परिवार नंतर म्हणणारा हा भारतीय जनता पक्ष या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये लाडली बायको योजना आणून आपलं उखळतं पांढरं करून घेत नाही ना. पण भारतीय जनता पक्षाला हे लक्षात येत नाही की याचा दीर्घकालीन परिणाम वाईटच होणार आहे. एक जुनं मराठीतलं गाणं आहे, फार ते काही चांगले असं नाही, थोडं बहुत त्याला अश्लीलतेचा किनाराही आहे, पण ते गाणं असं आहे, काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भलतंच कमावलं आणि बाईच्या नाद्यानं सगळं लुगड्यात गमावलं. भारतीय जनता पक्षाची सुद्धा अवस्था अशीच होईल की जे तुम्ही कमवलंय ते आपल्याच बायकोला, आपल्याच घरच्या माणसाला पुढे आणण्याच्या नादात गमावण्याची भीती जास्त आहे. धन्यवाद.